रेतीची अवैध वाहतूक करणारा एक ट्रक पोलिसांनी पकडला. यामध्ये एक ब्रास रेतीसह ट्रक असा 7,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसंच दोघांना अटक करण्यात आली. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकानं उमरी इथे केली.
अविनाश कोरवले आणि मुदसीर खा शब्बीर खा असं अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी यांचं पथक गस्तीवर असताना गोपनीय माहिती मिळाली की उमरी गावाजवळ संत गाडगेबाबा आश्रमशाळेजवळ एका ट्रॅक्टरमध्ये अवैध रेतीची वाहतूक करण्यात येते. या माहितीवरून पोलिसांच्या पथकानं सापळा रचला तेव्हा संबंधित आरोपींना ट्रॅक्टरसह ताब्यात घेण्यात आलं. यावेळी त्यांच्या ट्रॅक्टरची तपासणी केली असता त्यामध्ये विनापरवाना रेतीची वाहतूक होत असल्याचं आढळून आलं. त्यानंतर पोलिसांनी एक ब्रास रेती आणि ट्रॅक्टर असा एकूण 7,50,000चा मुद्देमाल जप्त केलाय. तसंच संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल केला गेलाय.